बघा मित्रांनो, रील स्टार अभिषेक साठे याने आत्महत्या केली. त्याच्यानंतर वेगवेगळे पडसाद उमटायला लागले, परंतु ही आत्महत्या कशामुळे झाली त्याची माहिती थेट अभिषेकच्या घरून समजली आहे. बऱ्याच लोकांना असं वाटतंय की अभिषेकने त्याच्या बायकोमुळे आत्महत्या केली आहे, परंतु हे सगळं खोटं आहे मित्रांनो. अफवांना बळी पडू नका. अभिषेकचं त्याच्या बायकोवर जीवापाड प्रेम होतं. ते दोघे एकमेकांवर प्रेम करायचे. तुम्हाला व्हिडिओच्या आणि फोटोच्या माध्यमातून हे समजलंच असेल. अभिषेकचे आणि भाग्यश्रीचे लग्न होऊन फक्त 3च महिने झाले होते. त्याच्यानंतर 1.5-2 महिन्यानंतर असं काहीतरी चालू झालं की अभिषेक दुसऱ्या मुलींसोबत जास्त रील बनवत असायचा आणि हीच गोष्ट भाग्यश्रीला खटकली. या गोष्टीमुळे त्या दोघा नवरा बायकोमध्ये भांडण झालं. भांडण झाल्यानंतर ते दोघे 10-15 दिवसासाठी वेगळे झाले. नंतर त्याच्या घरच्यांनी सांगितलं की हे भांडण मिटलं होतं. ते दोघे नंतर एकमेकांसोबत चांगल्याप्रमाणे राहू लागले. त्यानंतर भाग्यश्री 10 दिवसासाठी तिच्या घरी गेली होती आणि तिने सांगितलं सुद्धा होतं की मी रिटर्न माघारी येईल म्हणून. आता या गोष्टीवरून अभिषेकला कोणत्या गोष्टीचं डिप्रेशन होतं हे अजून अद्यापही समजलं नव्हतं. अजूनही कन्फर्म माहिती समोर आलेली नाही की अभिषेक साठेने आत्महत्या का केली. परंतु मुद्द्याची गोष्ट अशी आहे की मित्रांनो, तुम्ही भाग्यश्रीला गुन्हेगार समजू नका. तिने कोणतीच अशी गोष्ट केली नाही की ज्याच्यामुळे अभिषेकने आत्महत्या केली असावी. अभिषेकच्या आत्महत्येनंतर भाग्यश्रीने आपल्या इन्स्टा आयडीवरती एक व्हिडिओ अपलोड केला होता. त्यात ती रडत रडत असं बोलत होती की मला काही बोलू नका रे, मला बोललेलं माझ्या नवऱ्याला म्हणजे अभिजितला आवडत नसायचं.